नवीन गाडी घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण भारत सरकारने दुचाकी आणि चारचाकी गाड्यांवरील जीएसटी कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता दोन चाकी आणि चार चाकी गाड्यांच्या किमतीमध्ये मोठा फरक पडणार आहे. सर्वसामान्यांचा प्रचंड फायदा होणार आहे. चार चाकी गाड्यांमध्ये अगदी अल्टो, स्विफ्ट पासून फॉर्च्युनर पर्यंतच्या गाड्याच्या किमतीमध्ये प्रचंड सूट मिळणार आहे. तसेच दुचाकीमध्ये अगदी स्कूटी, स्प्लेंडर, शाईन पासून बुलेट पर्यंतच्या किमतीमध्ये मोठी सूट पाहायला मिळणार आहे. सरकारच्या घोषणेनंतर कंपन्यांनी देखील आपल्या गाड्यांचे कमी भाव जाहीर केलेले आहे. पण मग आता ज्यांना गाडी घ्यायची आहे, मग टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, त्यांनी नेमकं ती केव्हा घ्यायला पाहिजे, कोण कोणत्या तारखेपासून या कमी किमतीत गाड्या उपलब्ध होणार आहे, या तारखा प्रत्येक कंपन्यांनी वेगवेगळ्या जाहीर केलेल्या आहे. आता महिंद्रा कंपनीनं सहा सप्टेंबर पासूनच या नवीन कमी झालेल्या किमती लागू केल्या. पण टाटा कंपनी, मारुती सुझुकी, रेनॉल्ट, टोयोटा या बाकी कंपन्यांच्या कमी किमती कधीपासून लागू होणार आहेत, तसेच प्रत्येक मोटारसायकल आणि चारचाकी गाडीवर किती रुपयांची सूट मिळणार आहे, कोणत्या तारखेला तुम्ही गाडी खरेदी करायला पाहिजे की जेणेकरून तुमचा लाखोंचा फायदा होणार आहे, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चार चाकी आणि दोन चाकी गाड्यांवरील जीएसटी कर कमी करण्यात आलाय, ज्यामुळे आता दोन चाकी आणि चार चाकी गाड्यांच्या किमती कमी झाल्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या कंपनीच्या कोणत्या दोन चाकी गाड्यांच्या किमती कमी झाल्या आणि कोणत्या चार चाकी वाहनांच्या किमती कमी झाल्यात याची सविस्तर यादी पाहणार आहोत. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही जर या व्हिडिओतल्या किमती ऐकून लगेच जर उत्साहाच्या भरात शोरूममध्ये गाडी बुक करायला गेला तर तुम्हाला लगेच या गाड्या कमी किमतीत मिळणार नाही, कारण कंपन्यांनी विशिष्ट तारखा ठरवलेल्या आहेत आणि त्या तारखेनंतरच या कमी झालेल्या किमती या लागू होणार आहेत आणि त्या तारखा जाणून घेतल्याशिवाय हा व्हिडिओ तुम्ही बंद करायचा नाही. सगळ्यात आधी आपण चारचाकी वाहनांवर किती टक्के सूट मिळाले आहे, किती रुपयांनी किमती कमी झालेल्या आहेत ते पाहणार आहोत आणि त्यानंतर मग आपण दुचाकी वाहनांकडे वळणार आहोत. आता सगळ्यात आधी चारचाकी गाडी, तर चारचाकी गाड्यामध्ये सब फोर मीटर सेगमेंट हे भारतात सर्वात लोकप्रिय आहे. आता सब फोर मीटर सेगमेंटमधल्या चारचाकी गाड्या म्हणजे काय की ज्यांची लांबी ही चार मीटरच्या आतमध्ये असतात. आता थोडंसं गणित समजून घेऊया जेणेकरून तुम्हाला कळणार आहे. आता पहा, पूर्वी ज्या गाड्या होत्या ज्यांची लांबी चार मीटर किंवा त्याहून कमी होती, ज्यामध्ये पेट्रोल इंजिन एक पॉईंट दोन लिटर किंवा त्याहून लहान किंवा डिझेल इंजिन एक पॉईंट पाच लिटर किंवा त्याहून लहान होतं, त्यांच्यावर कर होता पूर्वीचा एकोणतीस टक्के ते एकतीस टक्के कर होता. पण आता ही कर मर्यादा थेट एकोणतीस टक्केहून अठरा टक्क्यापर्यंत करण्यात आली, म्हणजे दहा ते बारा टक्क्यांची थेट कपात होणार. मग आता नेमकं तुमच्या आवडत्या गाडीची किंमत कितीने कमी होणार ते पुढे सांगणारच आहे. पण आता ज्या एस यू व्ही गाड्या आहेत, ज्या मोठ्या गाड्या आहेत, ज्यांच्यावर जीएसटी चाळीस टक्के होता, आता तो कमी करून त्या गाड्यांमध्ये देखील लाखोंचा फायदा आता होणार आहे. आता ही घोषणा सरकारने केली होती, ग्राहकांचा फायदा आता होणार होता आणि त्यात लगेच पहिल्याच कंपनीने एक मोठी घोषणा करून टाकली, ती म्हणजे Mahindra and Mahindra. Mahindra and Mahindra कंपन्यांच्या जी आहेत सगळ्यात आधी यांनी त्या ठिकाणी एक पाऊल उचललंय. या घोषणेनंतर ग्राहकांना फायदा देण्यासाठी ती कंपनी सगळ्यात पहिले आली. त्यांनी काय केलं, सहा सप्टेंबरपासूनच सर्व गाड्यांवर या नव्या किमती लागू केल्यात. आता त्यामधली पहिली गाडी पहा, बोलेरो आणि बोलेरो बोलेरो आणि बोलेरो निओ या गाड्यांवर आता जवळपास ही जी गाडी आहे हिचा जो कर होता एकतीस टक्केहून अठरा टक्के झाला आहे. त्यामुळे ग्राहकांना एक लाख सत्तावीस हजार रुपयाचा फायदा बोलेरो आणि बोलेरो निओवर होणार आहे. त्यानंतर महिंद्राची पुढची गाडी एक्सयूव्ही तीनशे या गाडीवरचा टॅक्स एकतीस टक्केहून अठरा टक्के झाला, त्यामुळे तुम्हाला एक लाख छप्पन हजार रुपयांची बचत होणार आहे. त्यानंतर स्कॉर्पिओ क्लासिक आणि स्कॉर्पिओ एन हे नुसतं त्या ठिकाणी याच्यावर देखील अठ्ठेचाळीस टक्क्यावरचा जो टॅक्स कमी होऊन चाळीस टक्के झाला, त्यामुळे स्कॉर्पिओ क्लासिक तुम्हाला एक लाख रुपयाने स्वस्त मिळणार, तर स्कॉर्पिओ एनवर एक लाख पंचेचाळीस हजार रुपयाची सूट तुम्हाला मिळणार आहे. आता थार, थारबद्दल बोलायचं झालं तर तरुणांचं जे अगदी आकर्षण असणारी थार, जिच्या त्या ठिकाणी एकतीस टक्क्याहून हिचा देखील टॅक्स अठरा टक्के झालाय, त्यामुळे एक लाख पस्तीस हजार रुपयाची बचत तुम्हाला थारवर होणार आहे. त्यानंतर येऊयात एक्सयूव्ही सातशे या गाडीवर एक लाख त्रेचाळीस हजार रुपयाची घसघसीत बचत होणार आहे. त्यानंतर आता रेनॉल्ट इंडिया या कंपनीने देखील ग्राहकांना सूट दिलेली आहे. आता यामध्ये क्विड ही गाडी आहे, तर क्विडचं पंच सत्तावन्न हजार रुपयाचा फायदा तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर रेनॉल्टची दुसरी गाडी ट्रायबर, तर ट्रायबरवर पंच्याऐंशी हजार रुपयाचा घसघशीत फायदा तुम्हाला होणार आहे. त्यानंतर रेनॉल्टची कायगर हिच्यामध्ये देखील नव्वद हजारहून जास्त तुम्हाला सूट मिळणार आहे. आता त्यानंतर देशातली सगळ्यात मोठी कंपनी, लोकप्रिय कंपनी आहे पहा मारुती सुझुकी. तर मारुती सुझुकीच्या घसघशीत सूट त्यांनी दिली आहे पहा अल्टो आणि वॅगनार, ही सामान्य माणसाची गाडी अल्टो आणि टॉयबॉल वॅगनार या दोन्ही गाड्यांवर चाळीस ते साठ हजार रुपयाची बचत तुम्हाला कंपनीच्या मार्फत देण्यात आली. स्विफ्ट आणि डिझायर, स्विफ्ट डिझायर आणि याच्यामध्ये सत्तर ते पंच्याऐंशी हजार रुपयाची घसघशीत सूट मिळण्याची शक्यता. ब्रेझा आणि ग्रँड विटारावर एक लाख रुपयापेक्षा जास्त फायदा मिळू शकतो. आता सगळ्यात लोकप्रिय सुरक्षित गाडी म्हणजे टाटा मोटर्स. आता टाटा मोटर्समध्ये ही सगळ्यात मोठी जी स्वदेशी कंपनी आहे तर हिच्यामध्ये टियागो जी कार आहे तर हिला पंच्याहत्तर हजार रुपयाची सूट, टिगोर या गाडीवर ऐंशी हजार रुपयाची सूट, अल्ट्रॉन्सवर एक लाख एक हजार रुपयाची सूट, टाटा पंचवर पंचवीस हजार रुपयाची सूट आणि नेक्सॉन नेक्सॉनवर एक लाख पंचावन्न हजार रुपयाची महासूट मिळणार आहे. त्यानंतर हॅरियरवर एक लाख चाळीस हजार रुपयाची सूट, सफारी गाडीवर एक लाख पंचेचाळीस हजार रुपयाची सूट. आता हे झालं फोर व्हीलरचं. आता दुचाकी वाहन आणि स्कूटरवर कसा पाऊस पडणार आहे ऑफरचा, आता हे सगळ्यात आधी पाहूयात.
आता पहा, सरकारने किमती कमी केल्या, हे फक्त चार चाकीपुरतं मर्यादित राहिलं नाही, तर दोन चाक्या गाड्यांना देखील मोठी खुशखबर सरकारने दिली आहे. पहा, सरकारने नुकतेच जीएसटीचे दर बदलले. तुमच्या नवीन बाईक खरेदीच्या प्लॅनवर आता थेट परिणाम होणार. आता पहा, लोकप्रिय गाड्या अगदी दहा हजारापासून पन्नास हजार रुपयापर्यंत स्वस्त त्या ठिकाणी झाल्या आहे. आता पहा, हे कसं झालं? आता ज्या गाड्यांचं, ज्या टू व्हीलरचं इंजिन तीनशे पन्नास सी सीपेक्षा कमी आहे त्यांच्यावरचा कर पूर्वी अठ्ठावीस टक्के होता, तो आता अठरा टक्के केला आहे. म्हणजे दहा टक्क्याहून अधिक फायदा होणार आहे. पण ज्या गाड्यांचं इंजिन हे साडेतीनशे सी सीपेक्षा जास्त आहे तर त्यांचा कर जो आहे तो एकतीस टक्क्यावरून चाळीस टक्के करण्यात आला आहे. मग म्हणजे त्या काही गाड्या महाग झाल्यात, काही गाड्या स्वस्त झाल्यात. आता लक्षपूर्वक ऐका. पहा, स्वस्त झालेल्या लोकप्रिय बाईक्स आणि स्कूटर कोणते आहेत? आता पहा, हिरो स्प्लेंडर प्लस. आता ही भारतीय कुटुंबाची ओळख बनलेली ही गाडी, तिचं मायलेज आणि कमी देखभाल खर्चामुळे ती नेहमी ग्राहकांची पहिली पसंत असते. तर या बाईकची किंमत, हिरो स्प्लेंडर प्लसची किंमत सहा हजार पाचशे ऐंशी रुपयाने कमी झालेली आहे. आता होंडा शाईन, होंडा शाईनचं जे मायलेज आणि विश्वासासाठी ओळखलं जाणारे होंडा शाईन, तिच्या किमतीत सात हजार रुपयाची घट झाली. त्यानंतर बजाज पल्सर दीडशे ही लोकप्रिय असणारी आयकॉनिक बाईक आता आठ हजार पाचशे रुपयाच्या बचतीवर तुम्हाला मिळणार आहे. T V S Apache, R T R, Yamaha F Z, तर या बाईकही तुम्हाला दहा हजार रुपयापेक्षा जास्त याच्यात कपात झाली. त्यानंतर स्कूटर्सवरती देखील आहे. स्कूटीवर जर बघायला गेलं तर त्यावरही सूट आहे. होंडा ॲक्टिवा, सर्वाधिक विक्री होणारा लोकप्रिय स्कूटर होंडा ॲक्टिवा आता सुमारे सात हजार रुपयाने स्वस्त झाला आहे. T V S Jupiter, Suzuki Access, Hero Maestro या सर्व लोकप्रिय स्कूटर सुमारे सहा ते सात हजार रुपयाने कमी झाल्या. आता मोठ्या गाड्या ज्यामध्ये रॉयल एनफिल्ड बुलेट, तर याच्यामध्ये हंटर तीनशे पन्नास ही शहरांमध्ये जास्त विकली जाणारी बाईक पंधरा हजार रुपयांनी स्वस्त झाली. तर क्लासिक तीनशे पन्नास बुलेट ही एकोणावीस हजार तीनशे रुपयांनी स्वस्त झाली आहे. एक मोठा दिलासा. पण रॉयल एनफिल्डची जर तीनशे सी सीपेक्षा जास्त जी गाडी आहे, पहा, रॉयल एनफिल्ड सहाशे पन्नास, तर ही जर बाईक घ्यायचा असेल तर तुमचं बजेट वाढणार. सुपर मॉन्टिओर सहाशे पन्नास ही पस्तीस हजार रुपयाने वाढ झाली. कॉन्टिनेंटल जी टी सहाशे पन्नास चौतीस हजार रुपयाने महाग झाली. हिमालयन चारशे पन्नास ही सत्तावीस हजार रुपयांनी वाढ झाली आहे. प्रीमियम बाईक्स महागल्या आहे. सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे जिथे सामान्य बाईक स्वस्त झाल्या, साडेतीनशे सी सीपेक्षा जास्त असणाऱ्या प्रीमियम बाईक्स आता त्यामुळे महाग झाल्या. उदाहरणार्थ होंडा एन एक्स फाय हंड्रेडची किंमत तब्बल पंचावन्न हजार रुपयांनी वाढली आहे. तर हे बदल भारतीय ऑटोमोबाईल मार्केटसाठी सगळ्यात मोठं पाऊल आहे. थोडक्यात सांगायचं तर दररोजच्या वापरासाठी गाडी, बाईक, स्कूटर घेणार असाल तर आता खरेदी करणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. फक्त गाड्याच नाही तर गाड्यांची सर्व्हिसिंग, स्पेअर पार्ट्स देखील स्वस्त झालेत. आता प्रत्येक पार्ट्सवर वेगळा टॅक्स होता, आता सरसकट अठरा टक्के फ्लॅट टॅक्स असणार आहे. त्यामुळे मोठ्या गाड्याची सर्व्हिसिंग जी महाग व्हायची ती आता परवडणारी होणार आहे. आणि आता महिंद्रा तारखांच्या बाबतीत बोलायला झालं तर महिंद्राने सहा सप्टेंबरपासून नव्या किमती लागू केल्यात. टाटा मोटर्स आणि रेनॉल्ट इंडियाने बावीस तारखेपासून हा फायदा देणार आहे. मग अशा पद्धतीनं या तारखांविषयी माहिती देण्यात आली आहे. तर तुमचं काय मत आहे या नव्या किमतीवर? तुमचा अ, अ- अभिप्राय काय आहे नक्की कमेंट म्हणून नोंदवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.